नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी. सिम्पल cooking च्या या bhagat मी तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वेज करंजी. हा काय प्रकार आहे? तर काही नाही, त्यात सगळ्या भाज्या घालायच्या. तुम्ही मोमो खाताच, पण हा थोडा मी जरा वेगळ्या पद्धतीने केलं आहे, तुम्ही बघा. ही आवडली रेसिपी तर जरूर खा, खिलवा, मला कॉमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. पण बघा, यामुळे मुलं सगळ्याच भाज्या खायला शिकलेले आहेत आणि मुलांना नक्की ही रुचकर रेसिपी आवडेल. तर आधी आपण करंजीमध्ये भरायचं सारण तयार करून घेऊ भाज्यांचं. मी ह्या पॅनमध्ये बटर टाकणार आहे. मला या भाज्या बटरवर करून घ्यायच्या आहेत. तर साधारणपणे हे एवढं बटर म्हणजे दोन चमचे बटर असेल हे, हे मी टाकलं. हे बटर जळू नये म्हणून मी यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. ही अगदी नेहमीची आपली स्टाईल आहे, थोडं तेल बटर जळू नये म्हणून. तुम्ही याला चायनीज करंजी पण म्हणू शकता, हां, असं काही नाही. तर आता हे आपण बटर बरोबर यामध्ये मिक्स केलेलं आहे. यामध्ये मी हा बारीक कापून घेतलेला लसूण आहे, हा लसूण मी टाकते. हा लसूण थोडा आपण होऊन देतो. आता लसूण झालेला आहे. या थोड्या बारीक हिरव्या मिरच्या मी चिरलेल्या आहेत, या याच्यात टाकून घेते. म्हणजेच एक चमचा हिरवी मिरची टाकली असं समजा. आणि आता गॅस कमी करून घेतलेला आहे. यामध्ये ज्या टाकायच्या भाज्या आहेत, हा फ्लावर मी किसून घेतला आहे. ही पत्ताकोबी मी मशीनवर बारीक चिरलेली आहे. गाजर किसलंय आणि सिमला मिरची मी बारीक चिरून घेतली आहे. मी हे पनीर किसून घेतलेलं आहे. हा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे मशीनवर आणि हा बटाटा उकडून किसून घेतला आहे. ही कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे. तर आता बघू आपण, यामध्ये सुरुवातीला मी पत्ताकोबी टाकणार आहे. हा पत्ताकोबी मी तुमच्यासमोरच टाकते. एक, दोन आणि तीन, तीन चमचे पत्ताकोबी मी टाकलेला आहे. पत्ताकोबी बरोबरच आपण कांदाही टाकून घेऊ. एक, दोन आणि तीन, तीन चमचे कांदा मी यात टाकला आहे.
गाजराचा किस आहे, हा किस दोन चमचे मी टाकत आहे. सिमला मिरची दोन चमचे, हा किसलेला फ्लावर दोन चमचे भरून भरून. आता बघा आपल्या भाजीचा व्हॉल्यूम व्यवस्थित वाढला आहे. बटरमध्ये मीठ असतं, त्यामुळे भाज्यांमध्ये मीठ टाकताना, भाजीमध्ये या मीठ टाकताना जरा सांभाळून. आता सगळ्यात शेवटी आपण पनीर आणि किसलेला बटाटा टाकणार आहोत, कारण आपल्याला भाजी ही एकत्र करायची आहे. तर आता या भाजीची थोडी वाफ जाऊ देत आणि वाफ जाऊ देण्यासाठी बटरमध्ये मीठ असतं म्हणून बघा या छोट्या चमच्याने मी अक्षरशः पाव चमचा मीठ किंवा अर्धा चमचा मीठ टाकते असं समजा. तर आता बघूया भाजीला पाणी सुटतंय का. माझ्या मते या भाजीला पाणी सुटलेलं नाही. ही छान वेल मिक्स झाली आहे भाजी. आता या भाजीमध्ये तिखटपणासाठी जरी मी त्या मिरच्या टाकल्या असल्या तरी हे चिली फ्लेक्स मी चांगले चमचाभर टाकणार आहे. हे बघा, हे मी घरी केलेले चिली फ्लेक्स आहेत. हे मी चमचाभर चिली फ्लेक्स यामध्ये टाकले. त्यानंतर आता मी हा जो किसलेला पनीर आहे हे हे मी या छोट्या चमच्याने ही अर्धी वाटी इथे रिकामी करते. जास्त पनीर मी घेतलं नाही आहे, तर बघा अर्धी वाटी पनीर अजून शिल्लक आहे. ही अर्धी वाटी पनीर अजून शिल्लक आहे. थोडंसं पुन्हा या चमच्याने थोडं याच्यात ॲड करते बस. आता हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे चांगलं झणझणीत तिखट झालं आहे आणि याचा खूप सुंदर सुगंध सुटला आहे. खरं म्हणजे व्हिडिओमध्ये जर तो सुगंध तुम्हाला देता आला असता तर नक्की मी पहिले आधी दिला असता. खूप छान अशी ही भाजी आपली तयार झाली आहे. पनीरमुळे हा ही भाजी आपोआप गोळा होते. आता यामध्ये हा किसलेला बटाटा आहे, हा एक मीडियम साईजचा बटाटा मी किसला होता, त्यातला मी हा फक्त अर्धा भाग यामध्ये टाकते. हा अर्धा भाग टाकल्यानंतर आता हा बटाटा या भाजीमध्ये सगळीकडे आपल्याला व्यवस्थित वेल मिक्स करून घ्यायचा आहे. आपण पाणी मीठ टाकलं होतं तेव्हा भाज्यांना पाणी सुटलंच नाही, म्हणजे आपल्या भाज्या तेलावर चांगल्या परतल्या गेल्या आहेत अगदी व्यवस्थित.
तर आता मी थोडंसं हे एकदा तुमच्यासमोरच परतून घेते आणि मी गॅस सिम ठेवला आहे, कारण भाज्या खूप बारीक कापल्या होत्या तर त्या गॅसच्या पॅनच्या बुडाला लागून जळायला नको आणि भाज्यांचा सुगंध कायम राहायला हवा, म्हणून मी गॅस सिमच ठेवलेला आहे. आता बघा, ही भाजी आपण दाबतोय बटाट्यामुळे ही सगळी एकत्र आली. याच्यामध्ये मी फ्लावर किसून घेतलेला तुम्हाला दाखवला होता. हा फ्लावर तसाही खायला चांगला लागतो, पत्ताकोबी चांगली लागते, गाजरही कच्चं चांगलं लागतं, कांदा कच्चा आपण खातोच, मिरची आपण कच्ची खातोच. त्यामुळे या भाज्यांना आपल्याला जास्त पाणी घालून आणि झाकण ठेवून शिजवायची खरंच काही गरज नाही. तर आता ही माझी मस्तपैकी हे सारण तयार झालं. हे सारण तयार झाल्यावर आता हे जे ऑरिगॅनो होतं हे ऑरिगॅनो मी तुमच्यासमोर एक चमचा यामध्ये टाकते. हे ऑरिगॅनो पावडर टाकली म्हणजे कसं आपण धणे पावडर, जिरे पावडर त्या पद्धतीने त्यांचा तो मसाला आहे तो याच्यात आपण टाकतोय. तो मसाला टाकल्याबरोबर या सारणाचा अजून खमंग वास सगळीकडे पसरलाय. आता या सारणाला खरोखरच चायनीज भाजीची चव येण्यासाठी मी थोडंसं त्यामध्ये सोया सॉस मिक्स करणार आहे. ही सोया सॉसची बाटली मी झाकण उघडलं आणि अक्षरशः फक्त एक झाकण सोया सॉस मी, अर्ध झाकणच, एक पण नाही, अर्धच झाकण मी यात टाकलं, कारण सोया सॉस आंबट असतं, सगळी भाजी आंबट व्हायला नको. आणि आपला भाजीचा व्हॉल्यूम जेवढा आहे त्या व्हॉल्यूमच्या हिशोबाने यामध्ये मी सोया सॉस टाकलेला आहे. तर हा सोया सॉस, भाजीला सोया सॉसचा काळपट रंग आलेला आहे, तर काही हरकत नाही. आपण आता याच्यामध्ये थोडासा टोमॅटो सॉस पण टाकणार आहोत. हा मी थोडासा टोमॅटो सॉस यामध्ये टाकला. बस, माझी भाजी तयार झाली. भाजी अगदी व्यवस्थित तयार झाली. भाजीचा खूप छान सुगंध सुटलाय आणि आता ही भाजी हळूहळू साईडने बटर पण काढायला लागली आहे, म्हणजे झाली. याच्यामध्ये कोथिंबीर काही टाकत नाही, पण मी आपली टाकते.
आपली भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते, भाजी थंड व्हायला हवी. आता करंजीच्या saranaसाठी मी यामध्ये आज अर्धी वाटी मैदा घेतला आणि दोन चमचे रवा टाकलेला आहे. त्यामुळे यामध्ये आज आपल्याला खूप जास्त मोहन टाकायची गरज नाही. मी या चमच्याने अक्षरशः एक चमचा मोहन वनस्पती तुपाचं टाकणार आहे. हे वनस्पती तुपाचं एक चमचा मोहन मी टाकलंय. आता मी हे सार ही कणिक मी मळून घेते परं करंज्यांच्या पातीची आणि मग तुम्हाला दाखवते. आता माझी मैदा आणि रव्याची ही जाडसर पोळी मी लाटून तयार केलेली आहे. ही पोळी किती जाड आहे हे बघा. या पोळीला मी आता साटं लावून घेणार आहे. हे साटं मी यामध्ये असं लावून घेते पूर्ण अख्ख्या एका पोळीला. मी एकच पोळी केलेली आहे. आता याचा आपण रोल करून घेणार आहोत. या साट्यावर आधी मला पीठ टाकायचं राहिलं ते मी टाकते, मैद्याचं पीठ. आणि आता मी हा रोल करून घेते. मैद्याचा रोल करून घेतल्यानंतर मी आता एक, दोन आणि तीन बस या करंज्या तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. हे असं दाबून घ्यायचं. या करंज्या भरून झाल्या की तुम्हाला मी दाखवते. आणि करंजी चिटकवायसाठी मी परत मैदा आणि पाण्याचं घट्टसर असं एक हे करून घेतलं आहे आणि तो मी आता चिटकवणार आहे. करंज्या तयार झाल्या की दाखवते. आता ही एक करंजी मी तुम्हाला भरून दाखवते. हा जो भाग असतो इकडे जास्त पोळीचा भाग ठेवायचा आणि ती अशी इथे दाबून घ्यायची. आता हे जे मी केलं होतं चिटकवायसाठी हे या बॉर्डरवर मी लावून घेतलं. आणि आता याच्यामध्ये मी हे सारण भरते.
हे सारण आपण भरलं आणि आता हे असं उलटं केलं, हे असं दाबलं. आता इकडनं आणि इकडनं करंजी उघडीच आहे, तेव्हा असं हाताने दाबलं तर यातमधली हवा निघून जाते. आता हवा निघून गेलेली आहे आणि आता आपण ही करंजी बस झाली, आपल्या या व्हेज करंज्या तयार. आता ही मी करंजी तेल तापलं आहे त्यामध्ये तळायला टाकते. करंज्या तळून झाल्या की मी तुम्हाला दाखवणार आहे. या करंजीसोबत खायला तुम्ही काहीही देऊ शकता. मी कैरीची चटणी केली होती, मिरची आणि कैरीची चटणी सकाळी स्वयंपाकात, तर तीच मी चटणी आता तुमच्यासमोर ठेवणार आहे याच्यामध्ये सजवायसाठी. वेगळं काही करत बसत नाही आहे, पण याच्यासोबत तुम्ही काहीही देऊ शकता. ॲक्च्युली ही भाजीची करंजी आहे तर यासोबत डाळीची एखादी चटणीसुद्धा छान लागू शकते आणि करंजी चांगलीच लागते. जसं तुम्ही मोमोज खाता तसंच, पण फक्त हे तळलेला प्रकार आहे, हा खायला खरंच छान लागतो, अतिशय टेस्टी लागतो. तेव्हा आता तुम्ही तुम्हाला मी ही करंजी दाखवते. अजून मला एका गोष्टीचं तुम्हाला सांगायचं होतं की मी वनस्पती तूप वापरते म्हणून तुम्हाला काहीतरी वेगळं वाटत असेल, पण वनस्पती तूप खराब नाही आहे. त्यामध्ये असे काही फॅट्स आणि असे काही गुण आहेत की जे आपल्या बॉडीला खरोखरच चांगले आहेत. त्याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगेनच, पण खरोखरच हे वनस्पती तूप आपल्या शरीरासाठी पोषकच आहे. आमच्या लहानपणी डालडा कंपनीचं काढलं होतं, आता त्या कंपनी आहे ती, त्याचा एवढा गाजावाजा नाही, पण त्या कंपनीचं प्रोडक्ट खरोखरच उत्तम होतं आणि ते आम्ही वापरत असू, कधीही त्यामुळे त्रास झालेला नाही. इतर कंपन्यांचं तुम्ही जे साजूक तूप किंवा क्लॅरिफाईड बटर गरम करून त्याचं तूप करता त्याच्यापेक्षा ते केव्हाही चांगलं. फक्त त्याला साजूक तुपाच्या स्वरूपात खाता येत नाही, म्हणून आपल्या खाण्यामध्ये कढीला, साराला त्याची जर फोडणी दिली तर खूप छान लागतं कढी किंवा सार. मुख्य म्हणजे ते आपण याच्यामध्ये म्हणजे करंजी कुरकुरीत होण्यासाठी का घालतो, तर आपण जेव्हा ही करंजी तळतो तेव्हा ते वितळतं पात्यांमध्ये आणि जेव्हा थंड होते करंजी तेव्हा ते थिजतं आणि करंजीचं पातं खुसखुशीत होतं. बस बरं, आपण ते काही खूप वापरत नाही, एवढ्या सगळ्या पदार्थांमध्ये दोन चमचा आपण जास्तीत जास्त त्याचा वापर करतो म्हणून फक्त. आणि तो एक पदार्थ चांगला आहे, त्याचं आता त्यामधले काही घटक वगैरे असतील तर ते मी जरूर तुम्हाला उद्या सांगेन, पण ते प्रकृतीला बाधक नाही एवढं मात्र मी तुम्हाला सांगू शकते.
करंज्या तळून झाल्या की दाखवते. आपली करंजी तयार झाली आहे. करंजी मी तुम्हाला फोडून दाखवते, ही बघा. करंजीचं पातही खुसखुशीत झालं आहे. तर आपली ही अशी व्हेज करंजी तयार. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. ही रेसिपी थोडी वेगळी आहे, तुम्ही याला चायनीज करंजी पण म्हणू शकता आणि करू शकता. याच्यासोबत मी तुम्हाला सांगितलं काहीही दिलं नाही तरी चालेल, ऑलरेडी आपण सॉसेस टाकलेलेच आहेत. पण तुम्हाला पाहिजे तर मोमोची चटणी बाहेर मिळते विकत, ती आणून तुम्ही देऊ शकता. तुम्ही ती मोमोची चटणी घरी पण करू शकता. तर ती आता मी पुढच्या वेळेस तुम्हाला चटण्यांच्या रेंजमध्ये सांगेन. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर जरूर जरूर तुम्ही मला लाईक करा, माझी ही रेसिपी दहा ठिकाणी शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.